देशात लोकसभा निवडणुकीच्या मतदानाला सुरुवात झाली तरीही महायुतीतल्या पक्षांमध्ये अनेक जागांवरून निर्माण झालेला तिढा अजूनही सुटलेला नसून Ratnagiri Sindhudurg लोकसभेच्या जागेवरून गेल्या अनेक दिवसांपासून चर्चाच सुरू होती. तर आता शेवटी महायुतीतल्या नेत्यांनी या जागेचा प्रश्न सोडवलाय आणि Ratnagiri Sindhudurg या मतदारसंघासाठी शिंदे गटाकडून उदय सामंत यांचे भाऊ किरण सामंत हे या मतदारसंघातून लढवण्यासाठी इच्छुक होते. पण Ratnagiri Sindhudurg हा मतदारसंघ भाजपच्या पारड्यात पडला आणि या जागेवर भाजपकडून केंद्रीय मंत्री नारायण राणेंचं नाव जाहीर करण्यात आलं. तर नारायण राणेंच्या विरोधात आता मैदानात उतरणार आहेत ते ठाकरे गटाचे विद्यमान खासदार विनायक राऊत. आता Ratnagiri Sindhudurg मतदारसंघात राणे विरुद्ध राऊत ही लढाई नक्की कशी होईल, या ठिकाणी नक्की कुणाचा विजय होऊ शकतो, बघूया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी सानिका. दोन हजार एकोणावीसच्या लोकसभा निवडणुकांमध्ये Ratnagiri Sindhudurg ही जागा संयुक्त शिवसेनेने लढवली होती. शिवसेनेचे विनायक राऊत हे दोन हजार एकोणावीसच्या निवडणुकीमध्ये या मतदारसंघातून चार चोपन्न बावीस मते मिळवून निवडून आले होते. शिवसेना गेल्या अनेक वर्षांपासून ही जागा लढवत आली आहे, पण दोन वर्षांपूर्वी शिवसेना पक्ष फुटल्यानंतर पक्षाचे काही खासदार एकनाथ शिंदेबरोबर गेल्याने आता शिवसेनेचे दोन गट तयार झाले. त्यामुळे या जागेबद्दल अनेक तर्कवितर्क लावले जात होते. तर आता Ratnagiri Sindhudurg या मतदारसंघात विनायक राऊत यांच्या रूपाने दांडगा जनसंपर्क असलेला खासदार हा राणेंच्या विरुद्ध लढतोय. शिंदेंनी बंड केलं, त्यांच्यासोबत अनेक आमदार खासदार गेले, मात्र Ratnagiri सिंधुदुर्गचे खासदार विनायक राऊत यांच्यासह पाच खासदारांनी उद्धव ठाकरेंबरोबर थांबण्याचा निर्णय घेतला. तर शिंदेंच्या बंडानंतर ठाकरे गटाला आता मोठ्या प्रमाणात सहानुभूती मिळते आणि आता या मिळत असलेल्या सहानुभूतीमुळे विनायक राऊत यांना याचा मोठा फटका होऊ शकतो. पण ठाकरे गटाचे विनायक राऊत आणि भाजपचे नारायण राणे यांच्यातील ही लढत वाटते तेवढी सोपी नाहीये. त्यात Ratnagiri Sindhudurg हा शिवसेनेचा पारंपरिक मतदारसंघ असल्याने शिवसेनेचा या ठिकाणी मोठ्या प्रमाणात चाहता वर्ग आहे. शिवसेनेने आणि शिवसेनेच्या नेत्यांनी गेल्या अनेक वर्षांपासून Ratnagiri सिंधुदुर्गमध्ये राणे कुटुंबाबरोबर संघर्ष केलाय. त्यामुळे या लोकसभा निवडणुकीसाठी एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेने Ratnagiri Sindhudurg या जागेवर दावा केला होता. तसेच उदय सामंत यांचे भाऊ किरण सामंत Ratnagiri सिंधुदुर्गमधून उमेदवारी मिळावी यासाठी प्रयत्नशील होते. पण यंदाच्या लोकसभा निवडणुकीच्या निमित्ताने कोकणात पाय रोवण्याचा भाजपचा मनसुबा असल्याने आणि Ratnagiri Sindhudurg ही त्यापैकीच एक जागा असल्याने एकनाथ शिंदेंना या ठिकाणी माघार घ्यावी लागली.
आणि Ratnagiri Sindhudurg या ठिकाणी उदय सामंत यांचे भाऊ किरण सामंत यांना निवडणूक लढवायची होती, पण आता किरण सामंत यांनी माघार घेत नारायण राणे यांना उमेदवारी मिळाल्यावर आम्ही राणेंना पाठिंबा देणार असल्याचं म्हटलं आणि या ठिकाणाहून आता भाजपकडून नारायण राणेंना उमेदवारी दिली गेली. आता ठाकरे गटाचे उमेदवार विनायक राऊत यांच्या विरुद्ध भाजपचे उमेदवार नारायण राणे हे निवडणुकीच्या रिंगणात उतरले. तर या संघर्षात कधी शिवसेनेने तर कधी राणे कुटुंबाने या ठिकाणी बाजी मारली. त्याचबरोबर भाजपकडून राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण, केंद्रीय मंत्री नारायण राणे, माजी खासदार प्रमोद जठार ही नावे उमेदवार म्हणून सतत चर्चेत ठेवली होती. त्यापैकी राणे यांच्या नावावर शिक्कामोर्तब झालं. नारायण राणे महाराष्ट्रातील वजनदार नेत्यांमधील एक नाव आहे. कोकणात सर्वात जास्त जनपाठिंबा असलेले नेते, आक्रमक भाषाशैली आणि महाराष्ट्रातील ताकदीचे नेते म्हणून त्यांची ओळख आहे. तर विनायक राऊत हे दोन हजार चौदाला पहिल्यांदा निलेश राणे यांच्या विरोधात लोकसभेच्या मैदानात उतरले होते आणि जिंकले होते. पण आता निवडणूक मैदानात नारायण राणे असल्याने विनायक राऊत यांच्यासाठी ही लढत जरा अवघड असणार आहे. कारण सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कणकवलीमधून बाळासाहेब ठाकरेंनी राणेंना विधानसभेची उमेदवारी दिली आणि या विधानसभा मतदारसंघातून एकोणावीसशे नव्वदला ते पहिल्यांदा आमदार म्हणून निवडून आले. त्यानंतर एकोणावीसशे नव्वद पासून दोन हजार पाच आणि दोन हजार नऊ साली त्यांनी कुडाळ मतदारसंघातून विजय मिळवला. त्यामुळे नारायण राणेंचा जनसंपर्क दांडगा असल्याची कल्पना येतेच आणि जेव्हा नारायण राणे पहिल्यांदा आमदार म्हणून निवडून आले तेव्हा त्यांनी शिवसेना गावोगावी वाढवली होती. तसेच कोकणात शिवसेना वाढवण्यात राणे यांचा वाटा मोठा मानला जातो. त्यामुळे विनायक राऊत यांना या गोष्टीचा मोठा फटका बसू शकतो. आणि एकोणावीसशे पंच्याण्णवमध्ये ज्यावेळी युतीची सत्ता आली तेव्हा थेट नारायण राणे राज्यात कॅबिनेट मंत्री बनले. या गोष्टीमुळे राणे यांचा कोकणात दबदबा वाढलाय. एकंदरीत नारायण राणे यांचा शाखा प्रमुख ते थेट केंद्रीय मंत्री असा प्रवास थक्क करणारा झाला असून नारायण राणेंना आक्रमक शैलीचे अभ्यासू नेतृत्व म्हणून महाराष्ट्रात ओळखलं जातं. त्यामुळे नारायण राणे विरुद्ध विनायक राऊत ही लढत नक्कीच सोपी नसणार आहे. तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की कळवा.